माझं सुद्धा शिक्षण पासष्ट सत्तर वर्षापूर्वी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत झालं.
रायगड जिल्ह्याचे सन्माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब, खासदार साहेबांना आज जस्ट विनंती केली की म्हटलं सर आज आमच्या या उपक्रमामध्ये आपण एक भेट द्यावी आणि सरांनी सुद्धा मोठ्या मनाने आमची विनंती मान्य केली.
शाळेच्या वरांडामध्ये खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे ही सामुदायिक प्रार्थना केल्याशिवाय वर्गामध्ये प्रवेश मिळत नव्हता. दुसरं वाक्य येतं की कोकणांनी बाजी मारली आणि कोकणातल्या मुलींनी बाजी मारली. जरा चुकलं तर हात पुढं फक्त करायचा आणि हातावरती काठीचे वळ ओढून घ्यायचे, पण ती शिस्त होती. विश्वकर्मा म्हणजे काय, तर जगाचं विश्व निर्माण करणारा कर्मा.
नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन Aapla Jivan Vlogs तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. माय मराठी, माझी शाळा सुंदर शाळा. बघा, आपल्याला हे उपक्रम आमच्या युगंधर प्रतिष्ठान मार्फत माय मराठी या कार्यक्रमाअंतर्गत सर्व शाळेमध्ये म्हणजेच श्रीवर्धन तालुक्यातील सर्व मराठी शाळेंना आपण भेट देतोय आणि शालेय वस्तूंचं वाटप होतंय. आपल्या या युगंधर प्रतिष्ठानचे जे अध्यक्ष आहेत संतोषजी सापते आणि विविध सदस्य आपल्याला पाहायला मिळतायतच, पण आज एक खास गोष्ट असणार आहे, ती म्हणजे आम्हाला प्रोत्साहन देणारे आमच्या रायगडचे लोकप्रिय खासदार सुनीलजी तटकरे साहेब सुद्धा आज आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी आपल्या या रायगड जिल्हा परिषदेच्या भोस्ते शाळेमध्ये येणार आहेत. आपण आलेलो आहोत रायगड जिल्हा परिषदेच्या भोस्ते गावामध्ये आणि भोस्ते शाळेमध्ये आपल्या विविध व्हिडिओमध्ये भोस्ते गाव आणि या ठिकाणचा हा परिसर, भोस्तेची शाळा सुद्धा आपण पाहिली होती. कारण का शाळेला लागूनच असलेलं श्री विश्वकर्मा मंदिर, विश्वकर्मा जयंती निमित्ताने सुद्धा आपण ही भोस्ते गावाची शाळा पाहिली होती. पण खास करून आज आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी, युगंधर प्रतिष्ठानला प्रोत्साहन देण्यासाठी आणि शालेय विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप करण्यासाठी आमच्या रायगडचे खासदार सुनीलजी तटकरे साहेब असणार आहेत, विविध मान्यवर असणार आहेत. हा सर्व कार्यक्रम आपल्या व्हिडिओ मार्फत पाहता येईल आणि असेच नवनवीन उपक्रम आमच्या श्रीवर्धन गावाचे पाहायचे असतील तर अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. चला तर आपण आलेलो आहोत रायगड जिल्हा परिषदेच्या आपल्या या मराठी शाळेमध्ये, भोस्ते गावामध्ये आलेलो आहोत. चला आता कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. शाळेचा परिसर पाहतोय. आता थोड्या वेळातच आपले रायगडचे लोकप्रिय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांचं आगमन होणार आहे. ग्रामस्थ पाहायला मिळत आहेत आपल्याला. आमचे वैभवजी पानवलकर आहेत, मंगेशदादा आहेत, गणेशदादा जावळेकर. आपल्या बघा खासदारांचं, आपल्या लाडके खासदार सुनीलजी तटकरे साहेबांचं आगमन झालेलं आहे. आमच्या युगंधर प्रतिष्ठानला प्रोत्साहन देण्यासाठी आपले लोकप्रिय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. बघा विविध मान्यवर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. सुनीलजी तटकरे साहेबांचं आगमन झालेलं आहे. आमच्या युगंधर प्रतिष्ठानला प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी आपण पाहतोय. खरंच आपल्या माय मराठी या कार्यक्रमाअंतर्गत छान असं स्वागत विद्यार्थ्यांकडून आपले लाडके खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांचं होत आहे. विविध मान्यवर सुद्धा त्यांच्यासोबत आपल्याला पाहायला मिळत आहेत.
अ, माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब, अ, राष्ट्रीय काँग्रेस पार्टी प्रदेशाध्यक्ष रायगड आणि रत्नागिरी, तसेच भारतीय नॅशनल गॅस चे प्रमुख माननीय खासदारजी तटकरे साहेब यांचं आपल्या शाळेमध्ये आज अचानक असं आगमन झालंय. अ, माननीय सरपंच साहेबजी जावडेकर साहेब यांच्या अ, स्व- उत्साह उत्साहामुळे आज ते आपल्या शाळेत त्यांचं आगमन झाले आणि युगंधर प्रतिष्ठानच्या तर्फे वह्या वाटप करण्यासाठी ते आज आपल्या शाळेत उपस्थित राहिलेत. मी माननीय आमचे सरपंच साहेब यांना विनंती करतो की त्यांनी साहेबांचं स्वागत करावं.
सन्मान्य व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय रायगड जिल्ह्याचे सन्माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब, त्याचसमवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विविध पदाधिकारी, त्यासोबत आमचे मित्र गणेशजी असतील, इतर युगंधर प्रतिष्ठानचे सर्व सदस्य. आज मित्रांनो या ठिकाणी आपण माय मराठी या उपक्रमाअंतर्गत युगंधर प्रतिष्ठानच्या वतीनं श्रीवर्धन तालुक्यामध्ये बागमंडला ते दिघी या गावांमध्ये जे शालेय साहित्य जे काय म्हणजे पहिली ते चौथीची जी काही मुलं आहेत या मुलांसाठी लागणारं जे शालेय साहित्य आहे या साहित्याचे आपण या ठिकाणी वाटप करतो. याच्यामध्ये तुमची एक रेगी, दोन रेगी, चार रेगी ज्या काय लाईन्स असतील किंवा बॉक्स लाईनच्या ज्या वह्या जे सरांकडनं आम्हाला सजेस्ट करण्यात आलं त्यामध्ये त्या पद्धतीनं त्याची वाटप या ठिकाणी आपण करत आहोत. सरांना सुद्धा आम्ही खासदार साहेबांना आज जस्ट विनंती केली की म्हटलं सर आज आमच्या या उपक्रमामध्ये आपण एक भेट द्यावी आणि सरांनी सुद्धा मोठ्या मनाने आमची विनंती मान्य केली. गणेशजी त्यासोबत आमचे इतर सर्व सहकारी आम्ही त्यांचे ऋणी आहोत. आणि साहेबांना या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो की ही जी काय वाटप आहे याच्यामध्ये इदायतभाई कुदरते आहेत, त्यासोबत काशीनाथ पवार आहेत, माझे इतर जे काही मित्र आहेत अमोल मुरकर असतील, जीवन नंबा आमचं प्रसिद्धीचं काम बघतायत. तर आमच्या सर्वांच्या वतीनं साहेब तुमचं या ठिकाणी स्वागत आहे. आणि एक प्रायोजक तत्वावरती मी सरांना सुद्धा विनंती करतो की हे वाटप आपण या ठिकाणी करणार आहोत. मी सरांना विनंती करतो की या उपक्रमाबद्दल सरांनी या ठिकाणी आपणा सर्वांना संबोधित करावं.
शैक्षणिक उपक्रमाद्वारे प्राथमिक शाळेतील मुलामुलींसाठी भोस्ते या गावात आज प्रतिष्ठानच्या वतीने जे शालेय साहित्य वितरित केलं जात आहे याला उपस्थित असलेले माझे ज्येष्ठ सहकारी माजी आमदार तुकारामजी सुर्वे, पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष सुभाष केकाणे, दर्शनभाई, माझे सर्व उपस्थित सहकारी, माझे दुसरे सहकारी या गावचे प्रमुख श्री गणेशजी, आमचे साप्तेजी, त्यांचे सर्व या उपक्रमामध्ये सहभागी असलेले मान्यवर, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, गुरुजन वर्ग आणि या शाळेमध्ये शिकणाऱ्या माझ्या तमाम विद्यार्थी बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, माझंसुद्धा शिक्षण पासष्ट सत्तर वर्षापूर्वी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत झालं. त्यामुळे पहिली ते सातवी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत शिकलेला असल्यामुळे शाळेच्या वरांडामध्ये खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे ही सामुदायिक प्रार्थना केल्याशिवाय वर्गामध्ये प्रवेश मिळत नव्हता किंवा वर्ग सुरू होत नव्हते. त्यावेळचे साठ पासष्ट वर्षापूर्वीचे दिवस आणि आता बदललेला अभ्यासक्रम, बदललेली स्थिती ही आता नव्या पिढीच्या पुढे आव्हानात्मक पद्धतीची त्या ठिकाणी आहे. मी असेल, सुर्वे साहेब असेल, आमच्या जमान्यामध्ये आम्हाला नवी पुस्तकं किंवा बाकी काय मिळायची नाहीत. वरच्या वर्गातल्या नातेवाईकांची जी पुस्तकं असतील ती घ्यायची, त्याला बाइंडिंग करायचं आणि ती वापरायची. असाच दिनक्रम वर्षानुवर्ष माझ्यासहित अनेक विद्यार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी आला आणि त्या माध्यमातून शिक्षण मिळालं. पण अलीकडच्या कालावधीमध्ये ही शिकलेली, नवे शिकत असलेली पिढी ही आता कमालीच्या आकलन शक्तीची आहे. गुरुजी, आमच्या वेळेला मुख्याध्यापक वय वर्ष सात असल्याशिवाय पहिलीमध्ये प्रवेश मिळत नव्हता. पण आपल्या राज्यातील पन्नास टक्के लोकांच्या जन्मतारखा एक जून आहेत, तर त्या नेमक्या कुठल्या आहेत त्यांचं त्यांना माहीत नाही. पण शाळेमध्ये प्रवेश करण्यासाठी वय दाखवण्यासाठीची तारीख कोणती एक जून. म्हणजे बाकी मला त्याच्यातला काय अर्थ बोलायचा नव्हता. माझ्या सांगण्याचा मतितार्थ असा होता की वय वर्ष सात झाल्याशिवाय मुलाची बौद्धिक वाढ होत नाही असं त्या कालावधीमध्ये होतं. आता तसं नाही, दीड दोन वर्षाचं मूल प्ले ग्रुपमध्ये टाकलं जातं, त्याला शिक्षणाची आवड निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. मग ज्युनियर नर्सरी असते, नर्सरीच्या नंतर मग junior K G, senior K G. तो ज्या वेळेला पहिलीच्या वर्गामध्ये जातो त्याला त्याचं वय पाच वर्षाचं झालेलं असतं, सहा वर्षाचं, पण तोपर्यंत तो शाळेचे अनेक टप्पे पार पाडलेला असतो. आणि ही नवी पिढीसुद्धा इतकी तीव्र आकलन शक्तीची आहे. पूर्वी मुंबई आणि पुण्यामध्येच शिक्षण किंवा मक्तेदारी होती, आता तसं राहिलं नाही. ग्रामीण भागामध्ये सुद्धा ही बहुजन समाजाच्या पोटी जन्माला आलेली मुलं मुली उत्तम अभ्यास करतात, त्यांची आकलनशक्ती चांगली आहे, त्यांना योग्य पैचं मार्गदर्शन केलं तर त्याचा फायदाही नक्की होऊ शकतो. हे आता दिवसेंदिवस ग्रामीण भागामध्ये आपण अनुभवतो आहोत. अशा वेळेला इथं मी बघितलं तर पाचवीपर्यंतचा पट मुलांचा एकंदर तेवीस आहे आणि मुलींचा पंधरा आहे, असा अडतीस आहे. आणि सहावी सातवीचा पट असा एकंदर नऊ आणि बारा आहे. असे म्हणून या शाळेमध्ये जवळपास साठ विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी शिकत आहेत. पहिली ते सातवीपर्यंत आज एकोणसाठ विद्यार्थी या ठिकाणी शिकत आहेत. एक समाधान आहे की बत्तीस मुलं आहेत आणि सत्तावीस मुली आहेत. मुला मुलींचं प्रमाण समान असलं पाहिजे असं आपण नेहमीच प्रयत्न करत असतो. मुलींचा घटणारा जन्मदर हा सुद्धा एक चिंतेचा सामाजिक विषय असतो. पण अलीकडे आपण पाहिलं तर या संबंध शिक्षणाच्या क्षेत्रात दहावी असेल बारावी असेल याच्यामध्ये नेहमीच निकाल लागला की कोकणाने बाजी मारली असे येतं, आणि त्याच वेळेला दुसरं वाक्य येतं की कोकणाने बाजी मारली आणि कोकणातल्या मुलींनी बाजी मारली. त्यामुळे मुली आता प्रावीण्य दाखवण्यामध्ये प्रचंड प्रमाणावरती त्या ठिकाणी अधिक लक्ष केंद्रित करतायत. अशा वेळेला यांना शिक्षणाच्या पायाभूत सुविधा देण्याचं काम या प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे सगळे सहकारी करतायत. कार्यक्रम छोटेखानी आहे, पण त्या कार्यक्रमाचं सामाजिक आणि शैक्षणिक महत्त्व मोठं आहे. कोणी चेष्टा करेल खासदार कुठल्या कार्यक्रमाला गेला, तर किती हजाराच्या कार्यक्रमाला गेलो याच्यापेक्षा त्या कार्यक्रमाचं शैक्षणिक मूल्य किती आहे, सामाजिक मूल्य किती आहे हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. ते नजरेसमोर ठेवत काल ज्या वेळेला या सगळ्या सहकाऱ्यांनी विनंती केली की माझ्या दिवसभराच्या व्यस्त कार्यक्रमामध्ये पाच मिनटं का होईना पण भोस्तेमध्ये यावं, मला या ठिकाणी येण्याचं समाधान मिळालं. हे विश्वकर्मा मंदिर असेल, या कार्यक्रमामध्ये सुद्धा अनेक वेळेला आलो. गावातील रस्ता, समाज मंदिरं, अनेक कामांच्यामध्ये लक्ष घालता आलं. शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये नवीन पिढी अधिक प्रगत कशी होऊ शकेल याचा प्रयत्न पण सर्वांनी करणं अत्यंत आवश्यक. इथे सूर्यसाहेब आहेत, दर्शन आहे, केकाणे साहेब आहेत, माझे सगळे सहकारी आहेत, हिदायतभाई आहेत, आमचे गणेशजी आहेत. यांच्यासमोर आश्वस्त करतो की श्रीवर्धन नगरपालिकेमध्ये मी आता सगळ्या शाळा दुरुस्त करतो आहे, केल्यात बऱ्यापैकी किंवा काय राहतील. आणि पहिलीपासून संगणकीय म्हणजे ज्याला आपण डिजिटल बोर्ड म्हणतो त्याची व्यवस्था मी आज नगरपालिकेच्या शाळेमध्ये करतो आहे. याचं कारण तुम्हाला सुद्धा आता मुलं पूर्वी आमच्या वेळेला गुरुजींना प्रश्न विचारण्याची धाडच नव्हतं.
नजरेला नजर देण्याचा विषय नव्हताच. जरा चुकलं तर हात पुढं फक्त करायचा आणि हातावरती काठीचे वळ ओढून घ्यायचे, पण ती शिस्त होती, त्याच्यात आदबी होता आणि मुलं आपली चांगली सुसंस्कृत झाली पाहिजे असे विचार होते. कालानुरूप व्यवस्थेमध्ये जरी बदल जरी झाला असला, आता ही मुलं तुम्हाला कधी कुठला प्रश्न विचारतील तसं सांगता येत नाही. कधी रोज टी व्ही बघतात, आईवडिलांचा मोबाईल संध्याकाळी काहीतरी घरी गेल्यावर हातात घेतात, त्या मोबाईलवरती ते गेम खेळत असतात, तेव्हा आपोआपच त्यांच्या बुद्धीला चालना मिळत असते आणि मग त्यांच्या बुद्धीला मिळालेली चालना, त्याच्यातला निर्माण झालेला प्रश्न आईला किंवा वडिलांना विचारायच्या ऐवजी ते आपल्याला विचारू शकतात. मग आता तुम्हालाही अपडेट राहावं लागेल. म्हणून तुम्हाला अपडेट राहण्यासाठी आणि या सगळ्यांना या नवीन युगातलं शिक्षण प्रगतीपथावर देण्यासाठी आपल्या काय गरजा असतील तर गणेश आणि यांच्या सर्वांच्या मार्फत मला नक्की सांगा, त्यासुद्धा मी आणि आदित्य अनिकेत शंभर टक्के पूर्ण करू. मला विश्वास आहे की ही सगळी विद्यार्थी यांचे पालक यांच्या मनामध्ये अशी भावना निर्माण झाली पाहिजे की कुठल्याही इंग्रजी माध्यमाच्या शाळेत टाकून मुलगा जितका चांगला शिक्षित होईल तितकाच माझा मुलगा, माझा पाल्य भोस्तेच्या प्राथमिक शाळेमध्ये सुद्धा येणाऱ्या आव्हानाला सामोरं जाण्याचं शिक्षण तो घेऊ शकेल असा आत्मविश्वास पालकांच्या मनामध्ये वाढवण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी अधिक मेहनत घ्यावी, एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो. या उपक्रमाचं मी मनापासून कौतुक करतो आणि अशा उपक्रमाच्याद्वारे एक सुसंस्कृत प्रशिक्षित एक उत्तम नवी पिढी घडवण्याचं काम आपण सर्वांनी मिळून करावं. आणि आज विश्वकर्माच्या चरणी प्रार्थना करतो. आणि विश्वकर्मा म्हणजे काय, तर जगाचं विश्व निर्माण करणारा कर्मा, भले ते कुठल्याही क्षेत्रातला असेल. तर अशी प्रार्थना करतो की या प्राथमिक शाळेतले एखादे विद्यार्थी विद्यार्थिनी माध्यमिक शालांत परीक्षेत किंवा उच्च माध्यमिक शालांत परीक्षेत चांगली गुणवत्ता मिळवून पास झाले आणि तिचा सत्कार करायला आम्ही भोस्त्यात आलो आहे, असा दिवस आमच्या आयुष्यामध्ये उजेडावा अशी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान असं मार्गदर्शन बघा, छान आपले लाडके खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांनी केलेलं आहे आणि खरंच विद्यार्थ्यांना प्रेरणा आणि प्रोत्साहन आणि खास करून आमच्या युगंधर प्रतिष्ठानला हे प्रोत्साहन देण्यासाठी आमच्या आग्रहास्तव आमचे लाडके खासदार सुनीलजी तटकरे साहेब या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात की खरंच आपल्या मराठी शाळा टिकल्या पाहिजे, मराठी माध्यमातून मुलांनी शिकलं पाहिजे, हेच ध्येय धरून युगंधर प्रतिष्ठान माय मराठी या कार्यक्रमाअंतर्गत हा सर्व शालेय वस्तूंना श्रीवर्धन तालुक्यातील सगळ्या शाळांना शालेय वस्तूंचं वाटप केलं जाते.
ये बाळा इथे तो हात या सुनील भाई घ्या, बाबूराव घ्या घ्या
मुलांच्या चेहऱ्यावरचा हा आनंद जो आपल्याला पाहायला मिळतोय, खरंच या ठिकाणी उपस्थित मान्यवर आहेत सुजितजी तांदळेकर साहेब आहेत, गणेशजी जावळेकर आहेत, आमचे माजी आमदार तुकारामजी सुर्वे साहेब आहेत. या ठिकाणी विविध मान्यवर तर पाहायला मिळतात आपल्या श्रीवर्धनचे आणि आमचे मित्र श्रीवर्धन राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष दर्शनभाई विचारे, हे सर्व मान्यवर या ठिकाणी आपण पाहतोय. आणि विद्यार्थ्यांना एक छोटीशी भेट त्यांनी आपल्या या जीवनामध्ये मराठी शाळेमध्ये शिकून विविध राज्यस्तरीय असो, विविध परीक्षा असो, त्या परीक्षा लेवलला जावं हीच आमच्या युगंधर प्रतिष्ठानचं ध्येय आहे.
द्या साहेबांच्या हातात द्या. घे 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 या
हे आपल्याला पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा आपण साहेबांच्या इथे जातोय. आपल्या कार्यक्रमामध्ये वेळ काढून, बिझी शेड्यूलमध्ये वेळ काढून आमच्या आग्रहास्तव सुनीलजी तटकरे साहेब या ठिकाणी भोसे गावामध्ये येऊन शाळेच्या विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं जे वाटप करतायत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत.
झाले. इथं राहिलं त्याचा हिरमोड.
बघा या ठिकाणी आपण पाहतोय आणि आता आपण सगळ्या विद्यार्थ्यांसोबत फोटो काढणार आहोत. छान आणि सुंदर कार्यक्रम आणि आमच्या विनंतीला मान देऊन आमचे लाडके खासदार सुनीलजी तटकरे आम्हाला प्रेरणा देण्यासाठी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. युगंधर प्रतिष्ठानला थोडंसं मान देऊन आणि वेळात वेळ काढून आमचे लाडके खासदार सुनील साहेब तटकरे साहेब पाहायला मिळाले. माझे मित्र दर्शनजी विचारे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. बघा, जे राष्ट्रवादी प्रदेश काँग्रेसचे तालुकाध्यक्ष आहेत. छान असा हा उपक्रम आपल्याला पाहायला मिळतोय. खरंच माय मराठी या कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप जे होते ते पाहायला मिळत आहे. युगंधर प्रतिष्ठानचे सर्व सदस्य या ठिकाणी आहेत, शिक्षक वर्ग आहेत. विद्यार्थ्यांचा हा आनंद आपल्याला द्विगुणित झालेला पाहायला मिळतोय. आपण यांना सुद्धा विचारूया, तुझं नाव काय?
समर योगेश वैराग.
कितवीला आहेस?
सातवी.
सातवीला आहेस. आज आपले खासदार साहेब आले, तुला काय वाटलं? आणि आज हा वह्यांचा वाटप, शालेय वस्तूंचा वाटप होते, काय सांगशील?
चांगले वाटते.
चांगलं वाटलं. आपल्याला कसं वाटलं सगळ्यांना? चला, चांगलं वाटलेलं आहे. चला, मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद सुद्धा आपल्याला पाहता आला, त्यांना सुद्धा छान वाटलं. आणि आपल्या व्यस्त कार्यक्रमातून एक थोडा वेळ देऊन आमच्या विनंतीला मान देऊन आपले सर्वांचे लोकप्रिय खासदार सुनीलजी तटकरे साहेब सुद्धा या कार्यक्रमास उपस्थित आपल्याला पाहायला मिळालं. त्यांनी सुद्धा छान असं मार्गदर्शन केलंय. आपल्या जुन्या काळातल्या शाळेमध्ये ते गेले आणि आत्ताची नवीन पिढीची जी शाळा कशी असते ते सुद्धा त्यांनी आपल्याला या मार्गदर्शनातून आपल्या वैखरीतून बोलून दाखवलं. आपण सुद्धा हा कार्यक्रम पाहिलात, आपल्याला कसं वाटलं ते कमेंट्स करून जरूर पाठवा. आपल्या कमेंट्स जरुरीचे आहेत आणि आपला पाल्य हा मराठी शाळेमध्ये टिकावं हेच आमचं युगंधर प्रतिष्ठानचं ध्येय आहे. त्यांनी शिकावं, मोठं व्हावं आणि स्पर्धा परीक्षेतून पुढे जावं हेच आमचं ध्येय आहे युगंधर प्रतिष्ठानचं. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट्स करून जरूर पाठवा. आपल्या कमेंट जरूरीच्या आहेत आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
कोणी चेष्टा करेल खासदार कुठल्या कार्यक्रमाला गेला, तर किती हजाराच्या कार्यक्रमाला गेलो याच्यापेक्षा त्या कार्यक्रमाचं शैक्षणिक मूल्य किती आहे, सामाजिक मूल्य किती आहे हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे.